नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी कधी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, दुपारच्या वेळी म्हणा किंवा रात्रीचं जेवण बनवायचं असेल त्यावेळेस थोडासा कंटाळा आला तर अशा पद्धतीने वन पॉट मील आपण नक्की बनवू शकतो. तर आज आपण बघणार आहोत मस्त टेस्टी आणि तेवढंच करायला अगदी सोपं असा हा रस्सम राईस, अगदी 10 मिनिटात तयार होणारा असा हा रस्सम राईस मस्त तुम्ही दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी तांदूळ, 1 वाटी डाळ. पाण्यामध्ये आपण इथे अर्धा तास असं सोक करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे काही मसाले आपण इथे घेतलेले आहेत. तर 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, 2 मिरचीचे तुकडे, काळी मिरी, पाव चमचा हळद, 1 चमचा तिखट, त्याचप्रमाणे टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, थोडासा लसूण, चवीनुसार मीठ, चिंचेचा कोळ आणि मी इथे सांबर मसाला घेतलेला आहे. रसम मसाला असेल तर सांबर. सो इथे आपण कुकरमध्ये साधारण 2 चमचे तेल घेणार आहोत. सो तेल इथे व्यवस्थित तापलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी, त्याचप्रमाणे जिरे, लसूण, कांदा, काळी मिरी आणि लाल मिरचीचे तुकडे, त्याचप्रमाणे टोमॅटो आणि हिरवी मिरची. हे थोडंसं आपण परतून घेणार आहोत. तर हे छान असं परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे मस्त. तर यामध्ये आपण घालणार आहोत लाल मिरची म्हणजे तिखट मिरची पावडर, हळद, त्याचप्रमाणे इथे सांबर मसाला. हे सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचंय. यामध्ये आपण ऍड करणार आहोत भिजवलेला तांदूळ आणि डाळ. हे छान असं परतून घ्यायचंय.
सो यामध्येच आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्याचप्रमाणे चिंचेचा कोळ. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. डाळ तांदूळ आपण जेवढा घेतला आहे त्याच्या 4 पट आपल्याला इथे पाणी ॲड करायचंय. आणि मस्त 2 ते 3 शिट्ट्या इथे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. यामध्येच आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर. सो पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. लो टू मीडियम हीटवर आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर साधारण 3 शिट्ट्या आपण याच्या करून घेतलेल्या आहेत. सो याची वाफ मी काढून घेतलेली आहे. वा, मस्तच, तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम मऊ असा हा रसम राईस इथे तयार झालेला आहे. दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही नक्की हा रसम राईस ट्राय करू शकता. चवीला खूप भन्नाट असा लागतो. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि मस्त असा आपला रसम राईस इथे तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.